मऊ लुसलुशीत तिळाचे लाडू अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतात, तेही पाक तयार न करता. नमस्कार, मी सोनाली नेस्ट क्वीन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तिळाचे लाडू, तेही अगदी झटपट होतात, पाक तयार न करता होतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तिळाचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तीळ लागणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी तीळ घेतलेला आहे, अर्धी वाटीपेक्षा कमी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि जेवढे तीळ आणि शेंगदाणे घेतले आहेत तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. गूळ खिसून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तीळ भाजून घ्यायच्यात, त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्येच आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर तीळ इथे मी पॉलिश न केलेले घेतलेले आहेत. बिना पॉलिशचे तीळ घेतले तर ते चवीला चांगले लागतात. तीळ आपल्याला लो ते मीडियम फ्लेमवर ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटांमध्ये तीळ चांगले खमंग भाजले जातात. तीळ भाजल्यानंतर एका ताटलीमध्ये काढून त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला चांगले खमंग भाजायचे आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला लो ते मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायच्यात. शेंगदाणे तीन चार मिनिटांमध्ये चांगले भाजले गेलेले आहेत. तर आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायच्यात. थंड झाल्यानंतर शेंगदाण्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शेंगदाण्यावरची सगळी साल काढून घ्यायची आहे. तीळ आणि शेंगदाणे चांगले भाजले गेले तर आपले तीळ देखील चवीला खमंग होतात. तर इथे पाहू शकता सगळे शेंगदाण्याची साल काढून झालेली आहे. या शेंगदाण्यांमधून मी थोडेसे शेंगदाणे बाजूला काढते, ते आपल्याला नंतर लागणार आहे आणि बाकीच्या शेंगदाण्यांचा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेले तीळ घालायचं आहे. तीळ चांगले बारीक करून घ्यायचे आहेत. तीळ बारीक झाले की यामध्येच आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपला तिळकूट तयार झालेला आहे. एका मोठ्या ताटामध्ये मी तिळकूट टाकलेला आहे, त्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि खिसून घेतलेला गूळ घालायचा आहे. यामध्येच आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. तर जे बाजूला काढून घेतलेले शेंगदाणे होते त्याचे मी दोन पाकळ्या केलेल्या आहेत आणि ते देखील यामध्येच घातलेलं आहे. तिळाचं मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सहज त्याचा लाडू तयार होतोय. या पद्धतीचं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित तयार झालंय. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊ. तिळाचा पहिला लाडू आपला इथे तयार झाला. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त आपले सगळे तिळाचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात आणि यामध्ये मी जे शेंगदाण्याच्या पाकळ्या घातलेल्या होत्या त्यासुद्धा दिसायला किती सुंदर दिसत आहेत. तुम्हाला जर ही तिळाच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.